नमस्कार मित्रांनो, Marathi Update यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिचा साखरपुडा 23 डिसेंबर रोजी संपन्न झाला. त्याच दिवशी सकाळी तिने तिच्या मेहंदीचे फोटो शेअर केले होते आणि सोबतच आमचं ठरलं अशा आशयाचा व्हिडिओ शेअर केला होता. ज्ञानदाच्या साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. अभिनेत्री लवकरच हर्षद आत्माराम याची पत्नी बनणार आहे. हर्षद हा सुद्धा पेशाने फिल्म इंडस्ट्रीशी निगडीत आहे. तो एक सिनेमाग्राफर आहे. ज्ञानदा आणि हर्षद यांची भेट कशी झाली याबद्दल अनेकांना उत्सुकता होती. आता अभिनेत्रीचा होणारा नवरा हर्षदने सोशल मीडियावर त्यांच्या साखरपुड्याचे फोटो शेअर करून त्यांच्या लव्ह स्टोरीची हिंट दिली आहे. त्याने आपल्या पोस्टमध्ये लिहिलं की 7 वर्षे प्रेमाची, धैर्याची, नकाराची आणि वेगवेगळ्या धड्यांची, तरीही प्रत्येक दिवशी आपण एकमेकांनाच निवडले. आपण एकमेकांसोबत खंबीर राहिलो आणि आजचा हा दिवस आपला साखरपुडा झाला आहे. हर्षद आत्माराम यांच्या या स्टोरीवरून दिसून येते की ज्ञानदा आणि तो एकमेकांना 7 वर्षे डेट करत होते. शिवाय अभिनेत्रीने सुद्धा 2019 मध्ये त्याच्यासोबतचा एक सुंदर फोटो शेअर केलेला. तर ठिपक्यांची रांगोळी मालिकेच्या सेटवरून सुद्धा हर्षद ज्ञानदाचा एक फोटो व्हायरल झाला. ज्ञानदा रामतीर्थकरच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास ती सध्या स्टार प्रवाहवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये काव्या देशमुख हे पात्र साकारत आहे. नुकताच या मालिकेत मोठा खुलासा झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लोकप्रिय अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.